नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहत आहात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. मुंबई हायकोर्टाचा मनोज जरांगेंना झटका, आझाद मैदानात उपोषण करण्यास मनाई, परंतु जरांगे उद्या मुंबईला निघण्यावर ठाम. मी फडणवीसांचे षडयंत्र उधळून लावण्यास खंबीर, हायकोर्टाच्या निर्णयावर मनोज जरांगे यांचा संताप. मनोज जरांगेंवर प्रतिक्रिया देऊ नका, गुप्त बैठकीत एकनाथ शिंदे यांचा शिवसेना मंत्र्यांना आदेश. उपसमितीच्या बैठकीत जरांगे यांची पहिली मागणी मान्य, शिंदे समितीला मुदतवाढ. आणि खऱ्या ओबीसीला झेडपीचे तिकीट मिळाले पाहिजे, डुप्लिकेट लोकांना घरचा रस्ता दाखवा, शरद पवार गटाच्या नेत्या सक्षणा सलगर यांची मागणी. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार काल दिनांक 25/8/2025 रोजी गेवराई शहरात प्राध्यापक लक्ष्मण हाके आणि आमदार विजयसिंह पंडित यांच्या समर्थकांमध्ये झालेल्या राड्याप्रकरणी पोलिसांनी स्वतःहून फिर्यादी होऊन 14 जणांविरुद्ध विविध कलमांतर्गत गेवराई पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. तर आरोपींमध्ये लक्ष्मण हाके, सुनील ढाकणे, बजरंग सानप, बळीराम खटके, पवन कारवार, सिद्धू पगळ, मुक्ताराम आव्हाड, शिवाजी गवारे, दत्ता दाभाडे, अशोक बोरकर, वसीम फारुकी, शाहरुख पठाण, संतोष सुतार आणि मोईन ख्वाजा शेख यांचा समावेश आहे. तसेच पोलिसांनी पुढे म्हटले आहे की SDPO Neeraj Rajguru व PI Praveen Kumar Bangar यांनी घेतलेल्या कठोर भूमिकांमुळे मोठा अनर्थ टळला. तर पुढील तपास API Kotkar हे करत आहेत. दरम्यान बीड जिल्ह्यातील कायदा व सुव्यवस्थेस बाधा आणणारा कोणीही असला तरी त्याची अजिबात गय केली जाणार नाही. कायदा हातात घेणाऱ्यांवर कठोरात कठोर कारवाई केली जाईल असा इशारा पोलीस अधीक्षक श्री नवनीत काँवत यांनी दिला आहे. दरम्यान मराठा आरक्षण आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर एकंदरीत परिस्थिती पाहता बीड जिल्ह्यात जमावबंदीचे आदेश लागू करण्यात आले आहेत. भारतीय जनता पक्षाचे निष्ठावंत शिलेदार, प्रचारक आणि लोकसभा विस्तारक माजलगाव तालुक्यातील किट्टी आडगाव येथील स्वर्गीय बाबासाहेब आगे निष्ठा व प्रामाणिकपणा आणि समर्पण यांचा आदर्श असलेल्या उमद्या कार्यकर्त्याचा काही महिन्यांपूर्वी एका माथेफिरूने अत्यंत निर्घृण असा खून केला. या क्रूर घटनेने केवळ बीड जिल्हाच हादरला नाही तर एका कुटुंबाचे आयुष्यच उद्ध्वस्त झाले. परंतु भाजपाच्या प्रत्येक कार्यकर्त्याचा आवाज आणि आधार बनलेले डॉक्टर ओम प्रकाश शेटे हे या दुःखात या कुटुंबासोबत खंबीरपणे उभे राहिले. जात, धर्म, पंथ, वर्ग न पाहता या कार्यकर्त्याला न्याय मिळवून देण्याची त्यांची भूमिका आज पुन्हा एकदा सिद्ध झाली आहे. आज स्वर्गीय बाबासाहेब आगे यांच्या पत्नी पल्लवी बाबासाहेब आगे सोळंके यांना भारतीय शिक्षण प्रसारक मंडळ बीड येथील महाविद्यालयात प्रयोगशाळा परिचर या कायमस्वरूपी अनुदानित पदावर नेमणुकीचे पत्र मिळाले आहे. हे उद्ध्वस्त झालेल्या आगे कुटुंबासाठी पुन्हा उभं राहण्याचं बळ आहे आणि डॉक्टर ओम प्रकाश शेटे यांच्या अथक परिश्रमाची ही एक तेजस्वी गाथा असल्याच्या प्रतिक्रिया सामान्य कार्यकर्त्यांकडून व्यक्त केल्या जात आहेत.
जालना जिल्ह्यातील घनसावंगी तालुक्यातील तीर्थपुरी येथे एका 17 वर्षीय तरुणाने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची दुर्दैवी घटना आज मंगळवार दिनांक 26/8/2025 रोजी घडली. साईराज अशोक शेळके वय 17 वर्षे असे आत्महत्या केलेल्या तरुणाचे नाव असून तो मौजे तीर्थपुरी येथील घनसावंगी रोडवरील एका बेरबार हॉटेलमध्ये वेटरचे काम करत होता. साईराज शेळके हा भनंग जळगाव येथील रहिवासी असून तो काम करत असलेल्या हॉटेलच्या मालकाच्या शेतात जाऊन त्याने एका झाडाला गळफास घेत त्याने आपले जीवन संपवले. साईराज शेळके याने आत्महत्या का केली याचे कारण मात्र अद्याप स्पष्ट होऊ शकले नाही. युवा दर्पण लाईव्हसाठी अंगद बोबडे, घनसावंगी. अज्ञात वाहनाने धडक दिल्यामुळे बाबू खान उस्मान खान वय 55 वर्षे राहणार मोहम्मदिया कॉलनी बीड यांचा जागीच मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना काल दिनांक 25 ऑगस्ट रोजी रात्री 1 वाजण्याच्या सुमारास बीड शहरातील तेलगाव रोडवरील सय्यद अली नगर पाटीजवळ घडली. आज सकाळी मॉर्निंग वॉकला जात असलेल्या काही नागरिकांनी सदर दुर्दैवी घटना पाहिल्यानंतर याबाबतची माहिती त्यांच्या कुटुंबियांना देण्यात आली. प्राध्यापक लक्ष्मण हाके यांनी माजलगावचे आमदार प्रकाश_सोळंके आणि गेवराईचे आमदार विजयसिंह पंडित यांच्यावर सडकून टीका केली होती. काल गेवराई येथे प्राध्यापक लक्ष्मण हाके आणि आमदार_पंडित यांच्या समर्थकांमध्ये झालेल्या तुफान राड्यानंतर आमदार प्रकाश_सोळंके आणि आमदार विजयसिंह पंडित यांची बाजू घेऊन बीड जिल्ह्यातील धनगर समाजाचे नेते आनंद_काळे यांनी मराठा आरक्षणाला पाठिंबा देऊन लक्ष्मण हाके यांनी पश्चिम महाराष्ट्रातून येऊन बीड जिल्ह्यामध्ये जातीय तेढ निर्माण करू नये, तसेच तुम्ही आमदार प्रकाश_सोळंके व आमदार विजयसिंह पंडित यांच्यावर टीका केली आहे ते आम्ही कदापि खपवून घेणार नाहीत, असा खणखणीत इशारा थेट लक्ष्मण हाके यांनाच दिला आहे.
मी आनंद सर्जेराव काळे, वडवणी तालुक्यातील एक धनगर समाजाचा असून काल परवा जे लक्ष्मण हाके साहेब यांनी आमदार प्रकाशदादा सोळंके साहेब यांच्याबद्दल जे अपशब्द वापरलेत, मी त्यांना एवढंच सांगू इच्छितो, साहेब आपण राजे मल्हारराव होळकर तसेच राजमाता अहिल्यादेवी होळकर यांचे वंशज आहोत असं तुम्ही वारंवार सांगता, तर हीच का आपली शिकवण? असं आपण एवढ्या अनुभवी माणसांबद्दल आपण असे अपशब्द वापरता, साहेब ही आपल्या समाजाची शिकवण नाही आहे. आपण ज्या आदरणीय प्रकाशदादांवर वारंवार खालच्या पातळीवर जाऊन टीका करताय, साहेब मला एवढंच सांगू इच्छितो मी, त्यांचं जेवढं राजकीय आयुष्य आहे ना साहेब, तेवढं तुमचं वयसुद्धा नाही आहे. त्यामुळं आपण प्रकाशदादांवर टीका करण्याइतके आपण काही मोठे नाही आहेत.
हाके साहेब, दादांच्या अनुभवाबद्दल तुम्ही बोलताय. अहो, गेली 5 टर्म दादा आमदार राहिलेले आहेत, 5 टर्म त्यांनी आमदारकी भूषवलेली आहे आणि त्यांच्याबद्दल साहेब त्यांचं राजकारणाचं जेवढं वय आहे ना, तेवढा राजकारणाचा जेवढा अनुभव आहे त्यांचा, तेवढं आपलं वय देखील नाही आहे. त्याच्यामुळं त्यांच्यावर बोलण्याइतकी आपली उंची किंवा पातळी नाही आहे. तुम्ही हाके साहेब 500 किलोमीटरवरून येता, इथं येऊन जातीय तेढ निर्माण करता. तुमच्या माहितीसह सांगतो हाके साहेब, त्यांनी आम्हाला धनगर समाजाला, महाराष्ट्रातल्या बीड जिल्ह्यातल्या धनगर समाजाला न्याय द्यायचं काम त्यांनी केलेलं आहे आणि दरवेळेस ते करतच आहेत. त्याच्यामुळे तुम्ही इकडे येऊन आम्हाला भांडणं लावायचं किंवा तेढ निर्माण करायचं, कृपा करून हे काम आपण थांबवावं हाके साहेब. साहेब, धनगर समाजाची मागणी ही ST प्रवर्गात जाण्याची आहे. साहेब, मागं 2024 9व्या महिन्यात जे पंढरपूरला आपले समाज बांधव आरक्षणासाठी, धनगर समाजाच्या आरक्षणासाठी उपोषणाला बसले होते, 11 दिवस त्यांचं उपोषण, 11व्या दिवशी 11 दिवस त्यांचं उपोषण चाललं, 11 दिवसापासून ते उपोषणाला बसले होते. त्यावेळेस याच आदरणीय दादांनी, याच आदरणीय प्रकाश दादांनी त्यांना पाठिंबा दिलेला आहे. धनगर समाज हा STत वर्ग करण्यात यावा असं त्यांनी पत्र देखील, ते पत्रसुद्धा माझ्याकडे आहे. दिनांक 23/9/2024ला धनगर समाज बांधवांना ST प्रवर्गातून आरक्षण मिळण्याबाबतचं हे बघा, हे पत्र आहे साहेब. हे याची तारीख बघा, पाठिंबा बघा, नाव बघा, आणि आपण एवढ्या खालच्या पातळीवर जाऊन टीका करताय. मराठा समाजाबद्दल जर बोलायचं झालं साहेब, गरजवंत मराठेसुद्धा आहेत, त्या गरजवंत मराठा समाजाला सुद्धा आरक्षणाची गरज आहे, का म्हणून त्यांना आपण विरोध करायचा? ते सुद्धा आज आरक्षणासाठी पाईक आहेत ना साहेब, त्यांना सुद्धा त्या आरक्षणाची आवश्यकता आहे. एक मी धनगर समाज असून माझा मोठा भाऊ हा मराठा समाज आहे आणि त्यांच्या आरक्षणाला माझा हा पाठिंबा आहे, एवढं मी या ठिकाणी सांगतो.
आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.